नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपला कोकणी दोन हजार पंचवीस वाय जे या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अं, भाईंदरला जाणार आहोत. तर तिकडे live आहेत, बापणवाल्यांनी ठेवलेले आहे. तर जाऊया आणि आपल्यासोबत आहे हेमंत. हे- तर तुला आज काय वाटतं की आपण जिंकू की?
जिंकणार म्हणजे हा काय बोलणार गल्ला जिंकणारच.
काय किती नंबर मारो?
आज एकतरी उचलायचा, लाईव्हचा आहे.
तुला जा. हा, तर बघूया काय होतं आज. चला भेटू भाईंदर. तर आता फायनली पोचलो आहोत भाईंदरला. तर वेस्टला आहे, वेस्टला जायचं आहे. बघूया, रिक्षा पकडायला लागेल बहुतेक. काय तर रिक्षा पकडायची ना,
नाही, बैलगाडी.
बैलगाडी. तर आता आपल्याला स्टेशनलाच आपला उत्कर्ष भाई भेटलाय. कुठनं रिक्षा पकडायची इथना इथं? तर फायनली आपल्याला रिक्षा भेटले. इथं बसतो. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही पोचलो आहोत.
देणं
खाडीच्या बाजूलाच आहे.
हे महत्वाचं असतं, हे आयुष्य शिकवतं.
तर आवाज बघू शकता तुम्ही, येत असेल तुम्हाला आवाज.
दिवसात पहिल्या सामन्यात पाहायला मिळतंय.
आणि इकडे हेमंता live बघतोय इथे फोनवर.
ओमकार सज्ज होत आहेत
हम्म, हे बघ इथंच आहे.
गोलंदाजी मार्कवर. निर्णायक चेंडू पहिल्या सामन्यातील.
हे झालं आता. ती काकी कुठं आहे? हे बघ.
आयोजनाच्या पहिल्या सामन्यात कसा असावा तर असा असावा.
आपली पब्लिक कुठे आहे काय माहिती.
चीर डालूंगा, चीर नाही.
ही समोर दिसत आहे पब्लिक आपली, पब्लिक आपली पब्लिक. आपला दुसरा राऊंड होता, आता लागतोय आपला राऊंड.
रामवाडी अफलातून विजय साकारलाय. टफ लक बाणगंगा.
आपली पोरं गेले.
या मॅचचा प्लेअर ऑफ the match याने या चार धावा डिफेंड केलाय ओंकार.
चार धावा डिफेंड करायच्या होत्या.
live आहे, live.
ह्याचे चार रन नाही मारलं त्यांनी कमाल झाला.
ओंकार, चार धावा डिफेंड करायच्या होता आणि अशा रीतीने सामना जर पाहिला गेला जवळजवळ विजयापासून खूपच दूर होता. त्यावेळेस मनात काय चालू होतं एकंदरीत गोलंदाजी करताना जेव्हा चार धावा तुला डिफेंड करायच्या होत्या?
मला तेच कळलं नाही, तुम्ही पॉवर प्ले एवढा आता स्लो का खेळाल माझ्यासोबत?
पूर्ण क्षेत्ररक्षण स्वीकारलंय, आमंत्रित केलं ते म्हणजे गालसुरे संघाला. फलंदाजी करता आघाडीचे बॅटर जर पाहिलं गेलं तर चिराग आणि आर्यन पहिले बिग बॅटिंग पाहायला मिळत आहे. आता मात्र पहिला चेंडू शॉर्ट ऑफ लेंथची डिलिव्हरी होती, हुक करायचा होता, समन्वय साधता येत नाहीये. पहिला चेंडू निर्धाव चेंडू साध्य होते. आता मात्र लॉफ्ट केलंय, क्षेत्ररक्षक इंटरेस्टेड आहे तिथे, ते मात्र करताय चूक.
हा बघ, आले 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 आले. कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे. आय आईला.
तद्वर मात्र या दोन धावा, मात्र तीन धावा.
तीन कॅच हो. हा बॉल सही आहे.
अतिशय योग्य रीतीनं चेंडू पिच पडल्यानंतर जर पाहिला गेलं योग्य रीतीनं आपला हाईटचा वापर केलाय ते म्हणजे गोलंदाजानं.
हे बॉल ठेवायला पाहिजे तो.
गोलंदाजाकडे जर पाहिलं गेलं, शरीरयष्टी जर पाहिलं गेली अतिशय हे मात्र योग्य रीतीनं रोहितला जर पाहिले ठाऊक आहे. आता मात्र खुलट चेंडू स्टायलिश पद्धतीने इच्छा पद्धतीने खेळून काढलाय गॅपमध्ये. That's a massive strike. चेंडू निघून जाईल सीमारेषा पार, येईल कालकाई देवी चषकचा हा. कर्णधार टॉस बॉक्स मध्ये यायचे, आमच्या मान्यवरांच्या हस्ते नाणेफेकीचा कौल केला जाणार आहे. आई धारावी मुर्दा खाडीच्या मैदानावर आपण अनुभवतोय. आजच्या दिवसातील हा दुसरा सामना आपण पाहतोय. साक्री संघ आणि गालसुरे संघ या दोन संघादरम्यान साक्री संघाने नाणेफेकीचा कौल जिंकला होता, क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं. गोलंदाजी करताना इथे मात्र जर पाहिला गेला थोडासा निर्णय त्याच्या बाजूला राहिला. पहिला चेंडू सुरे गोलंदाजी मार्कवर Aryan, right round the wicket. आता मात्र जर पाहिला गेलं तर बॅकफुटला जाऊन चेंडूला कट केला गेला, चेंडू ट्रॅव्हल होतो. आता जर पाहिलं चेंडूला मात्र पुल केला गेलाय, क्षेत्ररक्षक तैनात आहे तिथे, आपली गेली हे मात्र कळून चुकेल. प्रयत्नशील आहे, बॅकफुटला जाऊन पुन्हा एकदा कट करण्याचा प्रयत्न.
मिस टाइम स्ट्रोक आहे, क्षेत्ररक्षक इंटरेस्टेड या षटकातील मिस टाइम पण मात्र नशीब. बारा चेंडू चौतीस धावेची गरज आहे. फटका उडवलाय, क्षेत्ररक्षक आहे त्याला तिकडे इंटरेस्टेड करणार. डाऊन टू वन. चौथा षटकार पाहिजे जर सामना जिंकायचा असेल तर. बॅकफुटला जाऊन आता जर का पाहिलं आउटसाइड झाले, त्याच्या माध्यमातून आपलं बेसिक्स ठेवणं महत्वाचं असतं. आता मात्र फटका मिस टाइम स्ट्रोक आहे, योग्य रीतीनं कनेक्शन पाहायला मिळत नाहीये. घरात जाऊन पोहोचलेली आहे. मिस टाइम स्ट्रोक आहे, क्षेत्ररक्षक आहे त्याला तिकडे, पण मात्र शिल्लक आहे या षटकातील. आउटसाईडला चेंडू टर्न केलाय, वेगाने क्षेत्ररक्षक येत आहेत, थोडं डिफ्लेक्शन पाहायला मिळालं. धावेचा जो पाठलाग आहे तो योग्य रीतीने करण्याकरता स्ट्रगल करावा लागतोय. आता मात्र शर्तीने धावा धाव फलकावर असताना या धावा चेस केल्या गेल्या. आता मात्र जर पाहिलं तर आडव्या पद्धतीने चेंडू स्ट्रेट डाऊन खेळण्याचा फटका मिस टाइम आहे. क्षेत्ररक्षक येत आहे दूरवरून, झेलच्या खाली करण. पुन्हा एकदा मिस टाइम स्ट्रोक आहे.
स्कोर जास्त चढला ना का असं लय बेकार बसतो.
जवळजवळ पाहायला गेलं सामन्यातील स्वारस्य संपतोय. त्या संघाला त्या धावसंख्येचा पाठलाग करताना एकंदरीत जर पाहिला गेलं तर आणि गोलंदाजी केली तरी सुद्धा धावा खर्च केला पाच, आणि तिथून मात्र जो सामना जर पाहिला दुरावला गेला.
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
तर मित्रांनो, आपला मूड ऑफ झालेला आहे, तर हरलो आहे आम्ही. तर आपले कॅप्टन पण जरा आज त्यांचा मूड नव्हता. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
लावतो आजर.